रुपये, 130 रुपये, 35 डबल, 40 रुपये, 145 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, हा 61 रुपये, 165 रुपये, 166 रुपये, 70 रुपये, 171 रुपये, 72 डबल, 75, 76, 80, 181, 82, 83, बोलायचं का?
कोबी.
85, 86, 87, 88, 188, 4 गोबी, 91, 192, 95, 200 पुरे, 1 रुपया, 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 7, 8, 9, 210, 11, 212, 212 चिंगा.
212 रुपये बीट झाली. कोबी.
20 रुपये,
50
50 रुपये, 55 रुपये,
70 का
70 रुपये, 100 रुपये, 11 रुपये, 125 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 40 रुपये, आओ ना भाई, 150 रुपये, 155 रुपये, 60 रुपये.
अरे 30 रुपये का
बदला नाही ते चांगले वेगळे वेगळे.
हाँ,
160 रुपये, 65 रुपये आ गया, 70 रुपये, 175, 80 रुपये, बोलायचं का?
पेमेंट डाला क्या? डालते सुबह से वही.
चिंगा.
180 रुपये बीट झाली. फ्लावर.
46, बाजून. बोला 46, 151 रुपये, 36 फ्लावर राहिली. हा, खालची खाली वरची वर. बोला 160 रुपये. हे झालं काय? 160, 65, 36 बरं का?
100 हा 21 राहिले. 165, 70, 75, 80, हा 80, 180, 31 ना? हा 31. बोला, काय करू? 180 झाले. 82, 85, 90, 200, 5, 10, तोंडाने बोल, 11, 15, हो, 20, 21, 25, 26, पटापट बोला हो. 27, 227, 30, 35, 40, 41, 50 डबल, 51, 255, 56, 60, 61, 261. किती राहिल्या? 21 आहे. बोलने का आपको? अरे बोलने भैया. 261 चौथे तुम्हाला बोलायचं. 261 अश्विन.
261 रुपये बीट झाली.
दोन फ्लावर बोला. 30 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, हा 65 रुपये, 66, 70, 70.
माल हलका आहे.
किती आहे? हो, या किती म्हटले? 15, 15 फ्लावर, 15 फ्लावर, 100 रुपये.
फ्लावर.
बघून घ्या. अरे भैया पुढं 15 फ्लावर 100 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 115 रुपये, 120 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 15,
शिवशासन. शासन. बारीक बारीक
130 रुपये, 31 रुपये,
हलका आहे का? हलके होते. वकल हलकं आहे.
131 बोलायचं, 32.
32.
आता तुम्ही बघा काला गोरा काय. 33, 35, 36, 40, 41, 150, 151.
माल हलका आहे.
हा, येडीच्या नाव 151. काय करू? हा बघा परत माझ्या विचार नाही. अय चांद भाई, हा 151 कोणाचे? ठीक आहे, तुम्हाला बोलायचं का? अरे चिंगा.
अजित बोल. 251 रुपये अजित डोळा नको मारू नुसतं.
फ्लावर.
251 रुपये.
हो, 100 रुपये.
251.
बोलायचं? 1 रुपया, 5 रुपये, 110 रुपये.
255 रुपये, 56 रुपये, 256 रुपये, 256 रुपये, 57 रुपये.
22 बाकी हा.
57 रुपये, 58 रुपये, 260 रुपये, 260 रुपये बोलायचे का रे? 261 रुपये, 261 रुपये. अरे भाई, घ्यायचं का एक? 261 रुपये माणसं केला.